नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण कटलेट कसे बनवायचे ते बघणार आहे. railway cutlet कसे बनवायचे ते आज आपण बघणार आहे. ट्रेनमध्ये कटलेट कटलेट करून जे ओरडत असतात ते आज आपण कटलेट बनवणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आपली रेसिपी आहे, जे तुम्ही तुमच्या घरी जर कोण गेस्ट वगैरे येणार असेल तर बनवून बनवून पण ठेवू शकता फ्रीजमध्ये स्टोअर करून. त्यात आपण भरपूर भाज्या वगैरे घालणार आहे, म्हणून मुलांना पण तुम्ही हे, जर तुमची मुलं भाज्या वगैरे खात नसतील तर एक हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी आहे, कारण त्यात आपण भरपूर प्रमाणात भाज्या घालणार आहे. चला तर मग रेल्वे कटलेटची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बेल आयकनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. कटलेट बनवायला मी हे दहा ते बारा फरसबी घेतलेत, स्वच्छ धुवून बारीक कापून घेतले त्यांना. हे चार बटाटे शिजवून घेतलेत सोलून. एक गाजर घेतलं आहे छोटं, एकदम बारीक कापून घ्यायच्या सर्व भाज्या आपल्याला. हे बीटरूट घेतलं आहे बारीक कापून. एक शिमला मिरची घेतली आहे बारीक कापून. कांदा घेतला आहे बारीक कापून. आणि हे मटार घेतले आहेत अर्धी वाटी. आणि हे कोथिंबीर घेतली आहे. आता हे सर्व आपल्याला थोडं परतून घ्यायचं आहे हाय फ्लेमवरच गॅसवर. गॅसवर कढई ठेवली मी, त्यात आता दोन चमचे तेल टाकायचं आहे अंदाजाने. त्याच्यात आता कांदा टाकते मी. कांदा थोडा त्याचा कच्चटपणा जाईपर्यंतच आपल्याला परतायचा आहे, जास्त लाल नाही करायचा आहे. त्याच्यात अर्धा इंच आलं किसलं आहे ते टाकते. फरसबी टाकते त्यात, गाजर मटार सर्व आपल्याला परतून घ्यायचं आहे छान फास्ट गॅसवरच. बीटरूट शिमला मिरची टाकून सर्व आपल्याला फास्ट गॅसवर मिक्स करायचं आहे. त्यात सर्व सुके मसाले टाकायचे. हळद टाकले एक छोटा चमचा, लाल तिखट टाकले एक चमचा, गरम मसाला एक चमचा टाकायचा आहे, धने पावडर एक चमचा, जिरे पावडर एक चमचा आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे एक चमचा. फास्ट गॅसवरच आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे भाज्या आपल्या छान क्रिस्पीच राहतात. झालं आहे, आता गॅस बंद करायचा आहे.
आता हे चार बटाटे मी घेतले, उकडलेले बटाटे आहेत, त्याच्यामध्ये किसून घेते. किसून नाही तर हाताने पण तुम्ही स्मॅश करू शकता, पण हाताने स्मॅश केले तर थोडे थोडे मध्ये मध्ये त्याचे पीसेस राहतात, तुकडे. असं किसून घ्या किंवा स्मॅशरने पावभाजीच्या स्मॅश केलात तरी छान स्मॅश होतात ते. बटाट्यांनी आपल्या कटलेटला छान बाइंडिंग येतं. असे सर्व किसून घेते मी बटाटे. असे सर्व बटाटे किसून घेतलेत मी. त्याच्यात आपल्या सर्व भाज्यांचं मिश्रण टाकूया आपण. छान असं ड्राय झालं आहे आपलं मिश्रण, असं ड्रायच व्हायला पाहिजे, सुकं सुकं. मीठ टाकल्यावर त्याला पाणी सुटता कामा नये, म्हणून फास्ट गॅसवरच आपल्याला सर्व भाज्या छान परतून घ्यायच्या आहेत. त्याच्यात एक चमचा आपण आमचूर पावडर टाकतोय. आमचूर पावडर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही लिंबू अर्धा पिळलात तरी चालेल. आता हे अर्धा चमचा मीठ टाकते. मीठ आपण भाज्यांमध्ये टाकलेलं आहे एक चमचा, पण बटाटे वाढले आहेत त्याच्यामुळे आपल्याला अजून थोडंसं त्याच्या चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. कोथिंबीर आणि पुदिना बारीक कापला आहे तो टाकते. बाइंडिंगसाठी मी हे ब्लू बर्डचं ब्लू बर्डचं कॉर्नफ्लॉवर घेतलं आहे. तुमच्याकडे कोणत्या पण कंपनीचं असेल ते घ्या. हे दोन चमचे टाकणार आहे. आणि छान आपल्या कटलेटला बाइंडिंग येतं. कॉर्नफ्लॉवर टाकल्यावर हे दोन चमचा ब्रेड क्रम्स टाकते मी. ब्रेड क्रम्स हे मी घरीच बनवलेले आहे, एकदम सोपं आहे ब्रेड क्रम्स बनवायचं. ब्रेड आपले मिक्सरला वाटायचे आणि त्याला थोडं सुकले की त्याचा ब्रेड क्रम्स छान तयार होतो, किंवा आधी ब्रेड सुकवून पण तुम्ही मिक्सरला वाटू शकता, तसं पण केलं तरी चालतं. किंवा ब्रेड मिक्सरला वाटून पॅनमध्ये थोडे परतून घेतले तरी छान क्रिस्पी असे ब्रेड क्रम्स होतात आपले. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया मिश्रण. तर तयार पण ब्रेड क्रम्स आजकाल मिळतं मार्केटमध्ये. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचे मसाले, बटाटा आणि आपला अशा हलक्याच हाताने आपल्याला सर्व मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. पिठासर आपल्याला याला मळायचं नाही आहे.
ब्रेड क्रम्स बनवायला तुम्ही जो ब्रेडच्या पॅकेटमधला कॉर्नरचा ब्रेड असतो तो पण घेतलात तरी चालेल, साईडचा तो सहसा कोण खात नाही, मग त्याचं ब्रेड क्रम्स पण छान होतं. आणि बाजूच्या ब्रेडच्या कडा काढून त्याचं ब्रेड क्रम्स बनवायचं, म्हणजे जो पार्ट आपण यूज करत नाही खायला त्याचं ब्रेड क्रम्स करून ठेवायचं घरच्या घरी. असं सर्व छान मिक्स करून घेतलं आहे मी. असं सर्व मिश्रण छान ड्राय व्हायला पाहिजे आपलं. जर थोडं पातळ झालं असेल तुमचं, थोडं ब्रेड क्रम्स तुम्ही अजून वाढवू शकता त्यात. किंवा बटाटे शिजवल्यावर थोडे आपल्याला सुकवून घ्यायचे आहेत, मग सुकले की त्याचं पाणी सर्व निघून जातं, मॉइश्चर वगैरे असतं तर त्याच्यामुळे पण आपले बटाटे जर डायरेक्ट तुम्ही शिजवून घेतलात पाण्यामधून काढून तर त्याचा ओलाव्याने पण आपल्या पॅटीस ओलसर होऊ शकतात, म्हणून थोडे सुकवून थंड करून घ्यायचे आहेत. असं आपलं सगळं मिश्रण रेडी आहे. कटलेट बनते काय बघायचे हातावर घेऊन, छान आपलं कटलेट बनते, बाइंडिंग व्यवस्थित झाले आपलं. आता आपण ह्याला वरून कोटिंग करायला स्लरी बनवून घेऊया. एका वाटीत एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेते मी आणि दोन चमचे मैदा घ्यायचा आहे आपल्याला. याच्यात थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि याच्यात थोडं थोडंसं आपल्याला पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तीन ते चार चमचे मी पाणी टाकलं आहे. तुमच्याकडे जर काळे मिरी पूड असेल, काळे मिरी पूड टाकायची असेल तर ती पण टाकू शकता तुम्ही ह्याच्यात, छोटासा चमचा. अजून ह्याच्यात लागेल पाणी आपल्याला. असं आपल्याला पातळ बॅटर भिजवून घ्यायचं आहे. अर्धा कप पाणी लागलं आहे मला हे बॅटर भिजवायला. हे असं चमच्याच्या पाठी असं राहील, असं ठीक आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे एका ताटलीवर ब्रेड क्रम्स पण काढून घेतलेत मी. आता थोडासा हात ओला करायचा आपल्याला, म्हणजे हाताला आपल्या मिश्रण चिकटणार नाही. आता असं आपल्याला त्याला शेप द्यायचा आहे. ड्रॉपचा जो शेप असतो थेंबाचा पाण्याचा, तो शेप द्यायचा आहे. रेल्वेमध्ये असेच कटलेट मिळतात. जर तुम्हाला याचा राऊंड किंवा हार्ट शेप द्यायचा असेल तर तो पण देऊ शकता.
अजून एक मी बांधून दाखवते. बाइंडिंग छान झाले म्हणून छान आपले कटलेट बनत आहेत. खालच्या साईडने थोडा प्रेस करायचा आपल्याला त्याला. छान असे शेपचे मी कटलेट सर्व बनवून घेते. असा एक गोळा घेऊन जसं आपण मोदकाला शेप देतो तसा पण शेप देऊ शकता तुम्ही. असा मोदक जसा आपण बनवतो तसा शेप देऊन थोडा प्रेस करायचा आपल्याला. असं पण पटकन होतो कटलेट आपला. किती सोपे आहेत कटलेट बनवणं हे शेप. असा एक गोळा घ्यायचा, थोडासा हात तिरकस करून नंतर मग त्याला प्रेस करायचं आहे. थोडा खालून प्रेस करा.
असे कटलेट मी अर्धे बनवून घेतले. जर तुमच्याकडे हार्टचं मोल्ड वगैरे बिस्किटचं असेल तर किंवा कटलेटचं मोल्ड मोल्ड असेल, जर तुमच्याकडे कटलेटचं मोल्ड वगैरे असेल तर त्याने बनवलात तरी चालेल किंवा गोल शेप दिलात तरी चालेल. आता हे आपण फ्राय करायला घेऊया. आता एक एक कटलेट घेऊन आपल्याला या बॅटरमध्ये घोळवून घ्यायचं आहे छान. असं बॅटरमध्ये घोळवल्यावर आपल्याला हे ब्रेड क्रम्समध्ये टाकायचं आहे आणि त्याच्यावर सर्व ब्रेड क्रम्स असं आपल्याला टाकायचं आहे. असं छान त्याला कोटिंग ब्रेडचं जेवढं लागेल तेवढं चिटकून घ्यायचं आहे. हा दुसरा टाकते मी. असं छान कोट करून घ्यायचं आहे. सर्व साईडने असं छान आपल्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचे आहे. असे आपले सर्व कटलेट बनवून रेडी आहेत ब्रेड क्रम्स लावून. असे आपले सोळा कटलेट झालेत ह्या मिश्रणामध्ये. आता ह्याला तुम्ही फ्रीजमध्ये पण अर्धा तास सेट करायला ठेवून तळू शकता. आपण आता डायरेक्ट तळणार आहे, किंवा कोण तुमचे गेस्ट वगैरे येणार असतील तर त्याच्या आधी तुम्ही हे बनवून ठेवू शकता फ्रीजमध्ये. एअरटाईट डब्यामध्ये ठेवायचे आणि जेव्हा आपल्याला हवे असतील तेव्हा आपण तळू शकतो हे. आता आपण हे तळायला घेऊया. तेल पण आपण तापायला ठेवलेलं आहे. तेल पण आपलं छान तापलं आहे. आता ह्याच्यात आपण एक एक कटलेट सोडूया आपलं.
थोडी आपली कढईची साईज छोटी आहे आणि कटलेटची साईज आपल्या मोठी आहे, त्यामुळे मी तीनच कटलेट टाकले. थोडा वेळ आधी आपल्याला त्यात चमचा वगैरे काही घालायचा नाही आहे, त्याला सेट व्हायला द्यायचं तेलात. एक मिनटं झाले, छान आपले तेलात कटलेट सेट झालेत. आता याला आपण पलटी करून घेऊया आणि दोन्ही साईडने आपल्याला छान त्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. छान असे दोन्ही साईडने आपले कटलेट फ्राय झाले. तर त्याला काढून घेऊया आपण. अजून एकदा टाकून दाखवते मी. हे पण छान हे पण छान आपले दोन्ही साईडने फ्राय झालेत, काढून घेऊया आपण. ते चटणी वाटून घेऊया आपण. चटणीसाठी मी हा थोडीशी कोथिंबीर घेतले, थोडीशी पुदिन्याची पानं घेतले, चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि अर्धा इंच आलं घेतलं आहे. ते सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आहे. दोन चमचे दही टाकते, मीठ टाकायचं एक चमचा. चटणीला घट्टपणा येण्यासाठी ही हरभऱ्याची डाळ टाकते मी, फुटाण्याची. आता हे मिक्सरला आपण फिरवून घ्यायचं आहे. अशी आपली हिरवीगार चटणी रेडी आहे. असे आपले कटलेट्स रेडी आहेत. छान असे क्रिस्पी झाले आपले कटलेट. ब्रेडबरोबर खायला पण देऊ शकता तुम्ही, किंवा असेच ग्रीन चटणीबरोबर पण खाऊ शकता. असे ब्रेडमध्ये पण तुम्ही चटणी लावून कटलेट ठेवून सँडविच बनवून असं देऊ शकता, सॉस वगैरे लावून. कशी वाटली तुम्हाला ही कटलेटची रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा आणि आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.